श्रीराम. आता आपण 79वा श्लोक बघूया. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. श्रीराम. श्री रामचंद्राविषयीची आदराची भावना मानसिक वृत्तीचे स्वरूप विषयाच्या ओढीपासून दूर नेऊन शुद्ध करणारे, पवित्र करणारे आहे. तेव्हा अंतरंगामध्ये ही रामचंद्राविषयीची भक्तिभावनाच सदैव दृढ राहील असे पहावे. त्यामुळेच संसाराची अनेक प्रकारची चिंता सुटत जाईल. जसजसे अंतःकरण ईश्वर भक्तीत रमत जाईल तसतसे सांसारिक गोष्टीविषयी चिंता वाटणार नाही. याचे कारण असे की ज्याला आपण संसार संसार असे मानित असतो तीच एक माया आहे, तो एक भ्रम आहे. साऱ्या आशा आकांक्षा खुळेपणाने जोपासलेल्या असतात. एखाद्या चमकणाऱ्या वस्तूला सोने, चांदी व रत्न समजून उचलण्यासाठी धावावे तसेच संसारातल्या सुखदुःखाच्या कल्पनांसंबंधी असते. आचार्य रजनीश म्हणतात, खरा भक्त आपल्या मनाच्या प्लॉटवर कोणीही व्यक्तीचे अनाधिकृत घर बांधत नाही. आपण आपल्या मनाच्या प्लॉटवर किती अनाधिकृत बांधकामे करून ठेवली आहेत. म्हणून समर्थ म्हणतात, ईश्वराविषयी भक्तिभाव बाळगा, त्याची पवित्रता तुम्हाला या अपवित्र भ्रमातून दूर करेल. जय जय रघुवीर समर्थ.